एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे, तर ह्याचं जर तुम्हाला सोल्युशन आवडलं तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवू शकता तुम्ही. बघा, एका वि वर्गातील साठ मुलांच्या वयाची सरासरी अकरा वर्ष पाच महिने आहेत. शिक्षकासह सर्वांच्या वयाची सरासरी बारा वर्ष आली तर शिक्षकाचे वय किती? आपण काय करूया की तुमच्या ज्या ज्या जुन्या मेथड्स आहेत, ज्या जुन्या पद्धती आहेत, आपण त्याने सॉल्व न करता आपण इथे वापरणार आहोत mixture alligation method. Mixture alligation method म्हणतात त्याला. ह्याच्यामध्ये काहीच होत नाही. ह्याच्यामध्ये सरासरी दोन जणांच्या सरासरी घेतल्या जातात आणि सगळ्यांची मिळून सरासरी घेतली आणि आपण तिरकस वजाबाकी करतो. आणि हे जे काही राहतं, सॉरी, ही तुमचं सरासरी वय राहतं आणि हा काय राहतो त्यांचा रेशो राहतो, बाकी काही नसतं, एवढंच आहे. फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यायचा इथे. बघा काय दिलेलं आहे तुम्हाला, जे काही दिलेलं आहे. पहिले आपण काय करूया, सरासरी वय हे काय आहे अकरा वर्ष आणि पाच महिने. तर अकरा वर्ष पाच महिने ह्याचा कन्सेप्ट पहिले क्लिअर करून घेऊ, कारण की त्याला वर्षामध्ये कन्वर्ट करूया. अकरा वर्ष पाच महिने, तर अकरा वर्ष पाच महिने म्हणजे काय, तर अकरा आता प्लस पाच महिने झाले, तर ह्याला पूर्ण आपण काय करून घेऊ, महिन्यामध्ये कन्वर्ट करून घेऊ. अकरा अधिक पाच महिने भागीला बारा जर केलं तर हा पूर्ण वर्षामध्ये झाला आहे. यांचा यांचा गुणाकार करूया. अकरा गुणीला बारा एकशे बत्तीस प्लस तीन एकशे सदोतीस भागीला बारा वर्ष एवढं येणार आहे. ठीक आहे, हे कोणाचं झालं, हे साठ मुलांच्या वयाची सरासरी झाली. म्हणजे मी इथे लिहितो मुलं, इथे शिक्षक आणि इथे जो काही मध्ये लिहिणार आहोत ह्या दोघांचा मिळून सरासरी येणार आहे, तो लिहायचा आहे. ठीक आहे, पहिले तर मुलांच्या वयाची सरासरी, मुलांच्या वयाची सरासरी किती आला, एकशे सदोतीस छेद बारा. हे सगळं खोडून टाकतो मी सध्या. एकशे सदोतीस छेद बारा. त्यानंतर शिक्षकांची सरासरी तुम्हाला काढायची आहे, म्हणून ही काय ठेवली, खाली ठेवली किंवा इथे एक्स लिहिला मी. त्यानंतर शिक्षकासह सर्वांच्या वयाची बेरीज, म्हणजे शिक्षकांचं सर्वांची बेरीज जी काही येईल ते आपण बरोबर मध्ये लिहिणार आहोत, ती किती आली, बारा वर्ष. आता बघा आपल्याला तिरकस वजाबाकी करायची आहे, पण इथे काय आहे, छेदात आहे बारा, म्हणून आपण काय करूया, इथे बाराने गुणूया. तर इथे आपण छेद काढण्यासाठी बाराने गुणलं, म्हणून ह्या साईडला सुद्धा बाराने गुणायचं आहे आणि ह्या साईडला सुद्धा बाराने गुणायचं आहे. हा बारा हा बारा कॅन्सल होणार आहे. हा आता बघा हे किती झालं, एकशे सदोतीस मुलं, टोटल साठ, शिक्षक एक. किती आहे सरासरी वय? एकशे सदोतीस लिहिलं मी, जे काय उत्तर आलं आपलं. इथे आलं बारा एक्स बरोबर किती आलं? बारा बारा एकशे चौवेचाळीस. आता इथे काय करायचं असतो, मिक्सचर ॲलिगेशन मेथडमध्ये तिरकस वजाबाकी करायची असते. तिरकस वजाबाकी एकशे सदोतीसमधनं एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीसमधनं एकशे सदोतीस मायनस केली, एकशे चौवेचाळीसमधनं एकशे सदोतीस मायनस केली, वजाबाकी केली तर किती आलं? सात आणि सात चौदा, खाली एक उरला शून्य, म्हणजे इथं उरले सात. पण ॲक्च्युली पाहायला गेलं तर हे सात आलेलं आहे, पण शिक्षक किती आहेत? शिक्षक आहे एक. एकासाठी आपण किती लिहिला? सात लिहिला. तर एकासाठी सात, तर साठसाठी किती असणार आहे? तर साठसाठी असणार आहे साठ गुणिला सात, म्हणजेच किती? चारशे वीस. बघा आपण काय करूया आता, ह्या दोघांची बेरीज करूया आणि बरोबर येईल बारा एक्स. किंवा ह्यामधनं आता बघा एक वेळेस बघा एकशे चौवेचाळीसमधनं एकशे चौवेचाळीसमधनं एकशे सदोतीस वजा केलेत, यावेळेस बारामधनं एकशे चौवेचाळीस वजा करायचे, म्हणजे बारा एक्स वजा एकशे चौवेचाळीस बरोबर चारशे वीस. किंवा तुम्ही असं करू शकता की ह्या दोघांची बेरीज बरोबर बारा एक्स, इथे वजाबाकी येते ह्या दोघांची बरोबर सात, तर इथे काय येते, खालच्या दोघांची बेरीज बरोबर किती येते, बारा एक्स येते. तर इथे हा एकशे चौवेचाळीस इथे वजाबाकीत आहे, आपण तिकडे पाठवला एकशे चौवेचाळीस अधिकमध्ये जाईल, म्हणजेच काय एकशे चौवेचाळीस अधिक चारशे वीस, इथे चार आला, इथे सहा आला, इथे पाच आला, म्हणजे बारा एक्स बरोबर किती, पाचशे चौसष्ट. तर एक्स बरोबर किती येणार आहे, एक्स बरोबर येणार आहे पाचशे चौसष्ट भागीला बारा, बारा एका बारा, बारा चोक अठ्ठेचाळीस, ह्याच्या अठ्ठेचाळीस जर ह्याच्यातून वजा केले तर किती राहतील आठ आणि हे बारी साती चौऱ्याऐंशी. तर सत्तेचाळीस वर्ष म्हणजे एक्सची किंमत किती आलेली आहे, सत्तेचाळीस वर्ष. एक्स बरोबर आलेला आहे सत्तेचाळीस वर्षाचा. शिक्षका शिक्षकांचं वय किती आलेलं आहे, सत्तेचाळीस वर्ष. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करा आणि त्यानंतर टेलिग्रामवरती आपला एक ग्रुप आहे ॲट the rate गणितच गणित वन, ह्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. धन्यवाद.